आठ वर्ष पालकमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करणारे तसेच मंत्रालयीन कामाचा अनुभव असणारे सोमनाथ वैद्य यांनी दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. मंगळवारी त्यांनी येस न्यूज मराठीच्या कार्यालयास सदिच्छा भेट दिली. प्रारंभी येस न्यूज मराठीच्या टीमकडून वर्धापन दिन विशेषांक देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. आमदारकीची निवडणूक लढवण्याचा उद्देश काय याबाबत शिवाजी सुरवसे यांनी त्यांची मुलाखत घेतली. पहा वैद्य काय म्हणतात.
दक्षिण Solapur मतदारसंघातील गावागावात सोमनाथ वैद्य हे नाव आता प्रचलित झालंय. विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. अशातच सोमनाथ वैद्य येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आलेत. विधानसभेची निवडणूक त्यांना का लढवावी वाटती या संदर्भात आजचा हा एक छोटासा इंटरव्ह्यू. वैद्यसाहेब, येस न्यूज मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
दक्षिण सोलापूरमध्ये सोमनाथ वैद्य हे नाव गावागावात पोहोचलंय. तुम्हाला विधानसभा निवडणूक का लढवावी असे वाटलं?
बघा, गेल्या अठरा एकोणीस वर्षापासून मी मंत्रालयात मंत्र्यांचा पी ए म्हणून आणि आता आमदारांचा पी ए म्हणून कार्यरत आहे. मला लोकांच्या समस्या काय आहेत हे मी अनेकदा पाहिलेले आहेत, त्याच त्याच मी सोडवण्याचा आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशाने काम करत आहे. परंतु आता मला तेच तेच काम करून आता मला या कामामध्ये थेट जनतेशी जुळून जनता आणि माझ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मिडलमान न ठेवता मला जनतेसोबत जाऊन जनतेच्या सबस समस्या ऐकाव ऐकून घेऊन थेट त्या विधानसभेमध्ये अतिशय प्रभावीपणे सोडव सोडवायचे आहेत. म्हणून मी दक्षिण Solapur विधानसभेची निवडणूक ही जनतेकडे जाऊन ते मागणार आहे आणि ती लढवणार आहे.
आठ ते दहा वर्षांचा प्रशासकीय अनुभव आहे, लॉसारखं शिक्षण झालंय, असं असताना आपल्याला दक्षिणमधूनच का निवडणूक लढवावी असं वाटलं?
हे दक्षिणमध्ये निवडणूक लढवायचं म्हणजे मी तिथे द्वारकाधीश मंदिर हा दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघाचा भाग आहे आणि मी गेली तिथे दहा पंधरा वर्षापासून राहत आहे. असं आहे की तिथे माझे नातेवाईक भरपूर आहेत, प्रत्येक गावागावात माझे नातेवाईक आहेत आणि सहज मी त्या गावामध्ये पोचू शकतोय. कारण आपल्याला त्या गावात जर ओळखीचे लोक नसतील तर त्या गावात जायला आणि, आणि तिथे ओळखीचे लोक करायला वेळ मिळणार वेळ लागणार आहे. ऑलरेडी माझं दक्षिण सोलापूरमध्ये प्रत्येक गावात नातेवाईक असल्यामुळे मी तिथे जाऊन जनतेशी संवाद साधत आहे.
महिन्या ते दीड महिन्याच्या कालावधीनंतर निवडणूक जाहीर होणार आहे, आचारसंहिता लागेल. आपण मतदारांना कसं कनेक्ट करताय किंवा मतदारापर्यंत सध्या कसं पोहोचताय?
आता बघा, श्रावण महिना सुरू आहे. प्रत्येक गावात ग्रामदेवताचं मंदिर असतं, महादेवाचं मंदिरच बऱ्याचशा दक्षिणमध्ये आहे, गावामध्ये मठ आहेत बऱ्याच प्रमाणे बऱ्याचपैकी. तर त्या गावामध्ये मी जाऊन महाप्रसादाच्या निमित्ताने प्रवचन ऐकत आहे, गावकऱ्यांमध्ये बसत आहे, तिथेच महाप्रसाद घेत आहे त्यांच्यासोबत. आणि या माध्यमातून मी गावागावात पोचून जनतेच्या अडीअडचणी काय आहेत, लोकांना आमदार असा हवा आहे की तो त्यांच्यामधलाच असला पाहिजे, चोवीस तास तो जनतेची घराणे ऐकणार असला पाहिजे, लोकांना समस्या ऐकून घेणारा माणूस त्यांच्या त्यांचा त्यांना हवा आहे. आणि मला चोवीस तास मी हेच काम करेन आणि गेली एकोणीस वर्ष मी हेच करत आलेलो आहे. फक्त ते माझ्या बॉससाठी करत आलेलो आहे, म्हणजे जे पूर्वी आमदार होते त्यांच्यासाठी करत आलेलो आहे. आता माझ्यासाठी करायचं असल्यामुळे मी अति अति आणखी प्रभावीपणे करेन. जेव्हा माणूस कोणतीही गोष्टी स्वतःच्यासाठी करतो आणि त्यामुळे तो आणखी प्रभावीपणे करतो, तर त्यामुळे मी आता मंदिरामध्ये जाऊन, मठामध्ये जाऊन लोकांशी संवाद साधत आहे आणि महाप्रसादाच्या निमित्ताने त्यांच्यासोबत मी वेळ घालवत आहे तिथे.
दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघात आपलं नाव चर्चेत आहे, मात्र आपण कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार किंवा आजवर तुम्हाला हे सगळं तुमची कामाची धडपड पाहून कुठल्या पक्षाने ऑफर वगैरे दिली का?
नाही, पक्षाने ऑफरमध्ये म्हणजे गेली दहा वर्ष मी भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचा पी ए म्हणून कार्यरत आहे. त्यामुळं आपसुकच भारतीय जनता पार्टीचे सर्व नेत्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये मी आहे. राज्य राज्य जे चालवतात त्या नेते नेते मला व्यक्तिशः ओळखतात. तर आणि त्यापूर्वी मी दहा वर्ष महाविकास आघाडीच्या मंत्र्यांचा पी ए असल्यामुळे तिथेही मला जे राज्याचं नेतृत्व करतात तेही लोक ओळखतात आणि मी त्यां त्यांच्याशी माझा थेट परिचय आहे. परंतु आता इथं स्थानिक राजकारण बघितलं तर एका एका पक्षात वीस वीस जण इच्छुक आहेत. त्यामुळं मी म्हटलं की बाबा आपण इथे फॉर्म भरून आपल्याला आपला कधी नंबर लागायचा, त्यापेक्षा आपण अपक्ष म्हणून जनतेकडे जाऊ. जे पुढे ज्यावेळेस इलेक्शनला नॉमिनेशन फॉर्म भरायचा असतो त्यावेळेस जर एखादा पक्ष आपण जनतेत मिसळून आपण जनतेशी संवाद साधू, जर पक्षाला वाटलं की हा व्यक्ती जनतेशी चांगला कनेक्टेड झालेला आहे, जग हा जनतेचे प्रश्न चांगल्या प्रकारे प्रशासकीय अनुभव असल्यामुळे सोडवू शकेल, तर त्यावेळेस कुठला ना कुठला माझा पक्ष विचार करेन. आणि सगळ्या पक्षाचं काम एकच आहे की लोकांची सेवा करणे, लोकांचे प्रश्न सोडवणे, आणि ते एखादा अपक्ष आमदारही करू शकतो, म्हणून मी अपक्ष निवडणूक लढवण्यावर माझा भर आहे.
काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे असतील, सुभाष देशमुख असतील, दिलीप माने असतील, अशी मातब्बर मंडळी या दक्षिण मतदारसंघाचं नेतृत्व करत होती, करत आहेत. असं असताना सोमनाथ वैद्य यांना लोकांनी का निवडून द्यावं?
मला निवडून द्यायचं म्हणजे बघा, माझ्याकडे टाईमच टाईम आहे. माझा जो काय प्रशासकीय मंत्रालयातला अनुभव पाहता एकोणीस वर्षाचा मला अनुभव आहे. मी आजपर्यंत अर्थसंकल्पीय, पावसाळी आणि हिवाळी एकूण पन्नास अधिवेशन मी पी ए म्हणून अटेंड केलेली आहेत. त्यामुळं मी सभागृहात उभारून काम केलेलं नसलं तरी मी गॅलरीमधून आणि रेकॉर्डिंग रूममध्ये सभागृहाचं कामकाज कसं चालतं, एखादा आमदार त्यांच्या मतदारसंघातला प्रश्न कसे सोडवून घेतो हे मी पाहिलेलं आहे. आणि आता तुम्ही सर्वांची नावं घेतलेली आहेत, ते लोक ही अतिशय चांगल्या पोटतिडकीने समाजाचे प्रश्न सोडवतात. दिलीप माने साहेब असू द्या, ते पण दोन हजार चौदा पूर्वी आमदार होते, मी त्यांचंही काम पाहिलेलं आहे.
परंतु जनतेने त्यांना नाकारलेलं आहे. आता तो चिंतनाचा भाग आहे की का नाकारलं, मला त्या त्या त्याच्यामध्ये जायचं नाही. आदरणीय सुभाषबापू देशमुख लोकमंगल बँकेच्या माध्यमातून, लोकमंगल समूहाच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम त्यांनीही केलेलं आहे. परंतु मीही आता मला ही निवडणूक लढवायची आहे. आदरणीय शिंदेसाहेब, जे अजातशत्रू शिंदेसाहेब आहेत, त्यांनीही या भागाचं नि नेतृत्व केलेलं आहे. Solapur म्हणजे शिंदेसाहेब म्हणूनच ओळखलं जातं. आदरणीय आत्ताच्या युवा खासदार प्रणितीताई शिंदे अतिशय एकदम निवडणूक झाल्या झाल्याबरोबर त्यांनी संसद गाजवलेली आहे, लोकांचे प्रश्न मांडत आहेत. तर त्यां त्यांना पाहूनच मीही आता राजकारण करणार आहे आणि मी थेट मला कुठल्या कोणत्याही बाबीत मला दुसऱ्या इंटरेस्ट नाही आहे. मला फक्त लोकांमध्ये जायचं आहे, लोकांमध्ये राहायचं आहे, लोकांमध्येच बसून विधानभवनातून आणि मंत्रालयातून लोकांचे प्रश्न सोडवायचे.
दक्षिण Solapur हा विधानसभा मतदारसंघ जवळपास निम्म्या Solapur शहरामध्ये आहे. शहरात विस्तीर्ण असा मतदारसंघ हा आहे आणि सोलापुरातील अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. तसेच दक्षिण सोलापुरात देखील प्रश्न प्रलंबित आहेत. कोणते प्रश्न प्राधान्याने सोडवावे असे आपल्याला वाटतं?
हे बघा, आता मी ग्रामीण भागात गेली वीस प महिनाभर झालं ग्रामीण भागात या व्यक्तिशः जाऊन मी लोकांमध्ये टाईम व्यतीत करत आहे. तर त्याच्यामध्ये मला एवढे लक्षात आलेलं आहे की इथे उन्हाळ्यामध्ये जी काही विजेचा समस्या आहे, शेतीला पाणी देण्यासाठी वीजच नसते, पाणी असतं परंतु वीज नसते. तर इथे विजेचा विजेचा समस्या खूप आहे. इथे डी पी क अल्प प्रमाणात आहे आणि क्षेत्र मोठं आहे. त्यामुळे पहिल्यांदा तर मी महावितरण हे ज- जो काही विभाग आहे याची कार्यक्षमता वाढवण्यावर भर देणार आहे, नंबर एक. नंबर दोन, या ज्या भीमा सीना नदीवर जे इथे बॅरेजेस आणि धरण धरणा आपलं बंधाऱ्याची म्हणजे जी आवश्यकता आहे ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. जलसंपदा विभागाचा सर्वे करून जिथे जिथे पाणी कर्नाटकात वाहून जाणारे पाणी जिथे जिथे अडवता येईल ते ते अडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि इथल्या शेतीला, स्थानिक शेतकऱ्याच्या शेतीला पाणी चोवीस तास कसे उपलब्ध होईल हे प्रयत्न करणार आहे, नंबर दोन. नंबर तीन, जुळे Solapur भागातील नागरिकाच्या अनेक समस्या आहे. ते जास्तीत जास्त टॅक्स Solapur महानगरपालिकेला देतात, परंतु Solapur महानगरपालिका त्यांना सुविधा सोयीसुविधा देण्यास अपुरी पडत आहे. त्यामुळं पहिल्यांदा तर मा सोल आम्ही ज्या जर मला लोकांनी इथं काम करण्याची लोकप्रतिनिधी म्हणून संधी दिली तर जुळे Solapur भागाचा विकास हेच माझं ध्येय असणार आहे. कारण हा दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघात साधारणपणे दोन लाख मतदान हे जुळे Solapur भागाचं आहे. मग ते नई जिंदगी असू द्या, होटगी विमानतळ परिसर परिसर असू द्या, हत्तुरे वस्तू असू द्या, किंवा जुळे Solapur भागातले इथं आर टी ओ परिसर असू द्या किंवा द्वारकाधीश मंदिर, या भागाचा विकासचा एकदम कायापलट आम्ही करणार आहे. महापुरुषांची स्मारकं तिथं बांधण्यावरती भर देणार आहे. लोकांना सोयीसुविधा कशा उपलब्ध जास्तीत जास्त करता येईल त्यावर मी भर देणार आहे. शासनाकडे असे अनेक विभाग आहेत ज्या विभागातून जास्तीत जास्त निधी घेऊन तेथील बा पायाभूत सुविधा आपण कशा सुधारू शकतो यावर आपण काम करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस पुणे जिल्ह्याचा पुणे श पुणे आणि पिंपरी चिंचवडचा विकास जलद गतीने होत नव्हता परिसरातील, त्यावेळेस इथे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निर्मिती झाली आणि त्याबरोबरच पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण आणि पुणे महानगर विकास प्राधिकरणाची निर्मिती झाली आणि पुण्याचा विकास चौफेर होऊ लागला. शहरीकरण वाढत गेलं, बाहेरच्या कंपन्या तिथं येत गेल्या, I T कंपन्या आल्या. तसाच पर जुळे सोलापूरची मला करायचं आहे, इथेही मला I T कंपन्या उद्योगधंदे आणायचे आहेत आणि यासाठी Solapur महानगरपालिकेशिवाय लोकांमध्ये चर्चासत्र ठेवून आपल्याला जुळे Solapur महानगरपालिका नवीन अस्तित्वात येऊ शकते का यावर आपण काम करणार आहे. तेथील जवळपासचे वीस बावीस खेड्यांसह जुळे Solapur महानगरपालिका अस्तित्वात कशी आणायची यावरच मी भर देणार आहे आणि त्यासाठी प्रयत्न करणार आहे.
वैद्यसाहेब, राष्ट्रवादीचे दोन तुकडे झालेत, राष्ट्रवादी दोन पक्ष आहेत, शिवसेनेचे दोन पक्ष आहेत, मनसे आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, भाजप आहे, शिवसेना आहे, असे अनेक मोठे पक्ष असताना तुम्ही अपक्षच निवडणूक लढवायचे असं ठाम निर्धार केलाय का?
नाही, हे बघा, मी जर आता मी म्हणालो की मला ह्या पक्षातून उमेदवारी पाहिजे, त्या पक्षातून उमेदवारी पाहिजे, इथे लोक दहा दहा वर्षापासून काम करतायत, मोठमोठे ने नेते आहेत ज्यांनी आपले आयुष्यातील पाच दहा वर्षाचा काळ दिलेला आहे तिथे. परंतु लोक का प आणि मी आता अचानक मी पण वीस वर्ष इथेच राहतोय, मी पण एक वेगळ्या भूमिकेमध्ये होतो. मी एक पॉलिटिकल लीडर न जरी नसेल तरी एक पॉलिटिकल सेवक होतो जनतेचा. परंतु हे लोकांमध्ये जाण्यासाठी मला मला पहिल्यांदा भूमिका घ्या घ्यावं लागेल ठोस की मला निवडणूक लढवायची आहे आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण करावा लागेल की मला पक्षाने जरी तिकीट कुठल्या नाही दिलं तरी मी अपक्ष म्हणून निवडणूक लढणार आहे. कारण या अगोदर असं झालेलं आहे की जनतेने ज्यांच्या ज्यांच्याकडे पाहू पाहिलं होतं तिसरा पर्याय म्हणून, त्या लोकांनी ऐन टायमाला फॉर्म विड्रॉल केलेले आहेत आणि निवडणुकीतून माघारी घेतलेली आहे. त्यामुळे मला एकच करायचं आहे, काहीही झालं तरी मी आप निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे मला कुठल्या पक्ष स्वीकार करू दे किंवा काही करू दे, मी अपक्ष निवडणूक ही लढवणार आहे. आणि जनतेने मला जर आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, फक्त पाच वर्ष जनतेने मला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्यावी. या दक्षिण Solapur मतदारसंघ आहे तो मी Solapur जिल्ह्यातला एक नंबर मतदारसंघ तर बनवेनच, परंतु Maharashtra मध्ये या मतदारसंघाची एकदम दक्षिण Solapur म्हटलं की एकदम त्या मतदारसंघाची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद वैद्यसाहेब, आपण खूप छान उत्तर दिलीत. जनतेच्या मनातले आता सध्या तुम्ही आमदार आहात, तुम्ही असंच निवडून यावेत, तुम्हाला तिकीट मिळावे, तुम्ही भरघोस मतांनी विजयी व्हावेत.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.